सो आजकाल आपण सर्व महिला ह्या लग्नानंतर pregnancy ही प्लॅन्ड pregnancy करतो, म्हणजे आपण आधीच ठरवतो की आपल्याला कोणत्या वेळेस प्रेग्नेंट व्हायचं आहे आणि त्यानुसार आपण pregnancy ची तयारी करत असतो. पण कधीकधी चुकून जर तुम्ही अनप्रोटेक्टेड सेक्स केलं तर त्यानंतर तुम्ही प्रेग्नेंट राहू शकता, म्हणजे चुकून प्रेग्नेंट राहू शकता. ही ॲक्सिडेंटल pregnancy असं सुद्धा याला म्हणतात. जर अशी pregnancy असेल तर मग त्यावेळेस तुम्ही काय करायला हवं तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. सो या व्हिडिओमध्ये दिलेली सर्व माहिती ही डॉक्टर राजश्री यांनी दिलेली आहे, त्या एक गायनोकोलॉजिस्ट आहेत. सो स्टेप 1, सर्वात आधी तुम्ही प्रेग्नेंट आहात का हे कसं ओळखायचं. सो आता फॉर एक्झाम्पल 38 सप्टेंबरला म्हणजे 30 सप्टेंबरला तुमची पिरियड्सची डेट आहे, म्हणजे लास्ट पिरियड्स तुम्हाला 30 सप्टेंबरला येऊन गेलेले आहेत आणि त्यानंतर आता तुम्हाला 30 ऑक्टोबरला पिरियड्स यायला हवेत, पण 30 ऑक्टोबरला तुम्हाला पिरियड्स आले नाही आहेत, म्हणजे तुमची जी पिरियड्सची डेट आहे तेव्हा तुम्हाला पिरियड्स आले नाही आहेत. मग त्यानंतर तुम्हाला एक आठवडा वेट करायचा आहे. एक आठवड्याने पण जर तुम्हाला पिरियड्स आले नाही आहेत मग अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला मेडिकलमधून प्रेगा न्यूज pregnancy test kit मिळते, ही टेस्ट किट घेऊन यायचं आहे आणि तुमच्या युरिनने या टेस्ट किटवरून तुम्हाला टेस्ट करायचं आहे की तुम्ही प्रेग्नेंट आहात की नाही आहात. जर तुम्हाला 2 लाईन्स दिसत असतील याचा अर्थ तुम्ही प्रेग्नेंट आहात, जर तुम्हाला एक लाईन दिसते याचा अर्थ pregnancy नाही आहे, आणि जर तुम्हाला दोन्ही लाईन दिसत आहेत पण एक लाईन डार्क आहे आणि एक लाईन थोडीशी पुसट आहे याचा अर्थ तुम्हाला early pregnancy आहे, म्हणजे प्रेग्नेंट राहून जास्त दिवस झालेले नाही आहेत. मग आता एकदा का तुम्हाला कळलं की तुम्ही प्रेग्नेंट आहात मग त्यानंतर तुमची स्टेप 2 येते. स्टेप 2 म्हणजे तुम्हाला कळलंय की तुम्ही प्रेग्नेंट आहात आणि तुम्हाला प्रेग्नेंट राहायचं नाहीये किंवा तुम्हाला हे बाळ नको आहे, मग तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट करायची ते म्हणजे एक चांगले डॉक्टर तुम्हाला शोधायचे. आता हे जे डॉक्टर आहेत ना त्यांना तुम्हाला सांगायचे की या या डेट्सला तुम्हाला लास्ट पिरियड आले होते आणि आत्ता तुम्हाला पिरियड्स यायला हवे होते पण मागच्या एक वीकपासून तुम्हाला पिरियड्स आलेले नाही आहेत आणि तुमची pregnancy test ही पॉझिटिव्ह आली हे तुम्हाला डॉक्टरांना सांगायचं आहे. सो अशा वेळेस तुम्हाला काही मेडिसिन दिले जातात. या किटमध्ये 5 गोळ्या असतात ज्याच्यामधली एक गोळी ही मोठी असते आणि बाकीच्या 4 ज्या मेडिसिन आहेत त्या लहान असतात. सो आता ह्या मेडिसिन तुम्हाला कशा घ्यायच्या? सो फॉर एक्झाम्पल तुम्ही संडेला सकाळी नाश्ता केल्यानंतर तुम्हाला सर्वात मोठी मेडिसिन जी आहे त्या 5 मेडिसिनपैकी ती तुम्हाला सकाळी नाश्ता केल्यानंतर 11 वाजल्याच्या दरम्यान ती गोळी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर नेक्स्ट डे जे 4 मेडिसिन शिल्लक आहेत त्याच्यामधल्या 2 मेडिसिन तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्याच्या नेक्स्ट डे ज्या 2 मेडिसिन शिल्लक आहेत त्या तुम्हाला घ्यायचे आहेत. अशा तुम्हाला 5 मेडिसिन घ्यायचे आहेत, पण या 5 मेडिसिन तुम्हाला नाश्त्यानंतर आणि सेम टायमिंगला तुम्हाला ह्या मेडिसिन घ्यायचे आहेत. पण आता समजा की तुम्ही पहिली मेडिसिन घेतली आणि त्यानंतरच तुम्हाला उलटी, चक्कर येणं हे सर्व सुरू झालं आणि ती जी एक मेडिसिन खाल्ली आहे त्याच्या 15 मिनिटांनीच उलटी झाली, याचा अर्थ ती मेडिसिन तुमच्या शरीराच्या बाहेर पडली आहे. मग अशा वेळेस आता तुम्ही काय करायला हवं, तर तुम्हाला नेक्स्ट डे मेडिकलमध्ये जाऊन पुन्हा ती मेडिसिन बाय करायची आणि ती मोठीवाली मेडिसिन तुम्हाला पुन्हा घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला उरलेल्या ज्या त्या 4 गोळ्या आहेत त्यातल्या 2 गोळ्या आज आणि 2 गोळ्या नंतर, अशा 3 दिवसामध्ये या मेडिसिन संपवायचे. आता काही वेळेस असं सुद्धा होऊ शकतं की पहिली मोठी मेडिसिन तुम्ही घेतली तर त्यानंतरच तुम्हाला ब्लीडिंग व्हायला सुरुवात होऊ शकते. मग अशा वेळेस तुम्ही फ्री झालायत का किंवा तुम्ही त्या 4 मेडिसिन उरलेल्या ज्या आहेत त्या घ्यायच्या नाही आहेत का? तर तसं नाही आहे. जर तुम्ही मोठी मेडिसिन घेतली त्यानंतर तुम्हाला ब्लीडिंग सुरू झालं तरीसुद्धा तुम्हाला जो पुढचा 4 गोळ्यांचा कोर्स आहे तो कंप्लीट करायचाच आहे. जसं मी आधी सांगितलं तसाच तो कोर्स कंप्लीट करायचा आहे. बऱ्याचदा असंही होऊ शकतं की तुम्ही 3 मेडिसिन घेतले, म्हणजे एक मोठी मेडिसिन आणि त्या उरलेल्या 2 मेडिसिन घेतल्या, तर त्यानंतर सुद्धा ब्लीडिंग सुरू होऊ शकते. मग तुम्ही अजून ज्या उरलेल्या 2 मेडिसिन आहेत त्या घ्यायच्या नाहीत का? तर तसंही नाही आहे. तुम्हाला 5 मेडिसिनचा कोर्स हा कंप्लीट करायचाच आहे. आता मी कोर्स कंप्लीट करायचा आहे असं का म्हणते, कारण की हा कोर्स जर तुम्ही कंप्लीट नाही केला, अर्ध्यावरच तुम्हाला ब्लीडिंग सुरू झालं म्हणून तुम्ही हा कोर्स करणं बंद केलं तर काही पीस म्हणजे काही तुकडा हा आतमध्ये बॉडीमध्ये किंवा युटरसमध्ये तसाच राहू शकतो. त्यामुळे कम्प्लिटली हे निघून जाऊ शकत नाही. त्यामुळे तुम्हाला 5 ज्या गोळ्या आहेत त्याचा पूर्ण कोर्स कंप्लीट करायचा असतो. काही वेळेस असं सुद्धा होऊ शकतं की 4 मेडिसिन घेतल्यानंतर सुद्धा तुम्हाला ब्लीडिंग होतंय, हेवीली ब्लीडिंग होतंय, तर तुम्हाला वाटू शकतं की आता pregnancy नाही आहे, पण तसं करू नका. त्यावेळेस सुद्धा काही तुकडा किंवा काही पीस हा तुमच्या युटरसमध्ये तसाच राहण्याची शक्यता असते, म्हणून हा कोर्स तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. बरं, आता तुम्ही प्रेग्नेंट आहात की नाही ते कसं ओळखायचं, त्यानंतर डॉक्टरकडे जाऊन मेडिसिनही तुम्ही घेतलेत, पण आता ह्या मेडिसिन एक्झॅक्टली कधी घ्यायच्या असतात ते तुम्हाला मी सांगते. सो आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला 30 सप्टेंबरला पिरियड्स आले होते, त्यानंतर 30 ऑक्टोबरला तुम्हाला पिरियड्स यायला हवे, पण आता तुम्हाला 30 ऑक्टोबरपर्यंत पिरियड्स आलेले नाही आहेत. त्याच्या एक आठवड्यानंतर तुम्ही म्हणजे 7 दिवसानंतर तुम्ही pregnancy test केली जी पॉझिटिव्ह आली आहे, तर तुम्हाला त्या 7व्या दिवशी लगेच मेडिसिन खायला सुरुवात नाही करायची, तुम्हाला 10 तारखेला मेडिसिन खायला सुरुवात करायची. म्हणजे तुमचे पिरियड्स मिस होऊन जेव्हा 10 दिवस झालेले आहेत, म्हणजे तुम्ही प्रेग्नेंट राहून जेव्हा 10 दिवस झालेले आहेत, म्हणजे तो एक महिना आणि नंतरचे 10 दिवस असे 40 दिवस जेव्हा तुमच्या pregnancy ला झालेले आहेत त्यानंतरच तुम्हाला ती मेडिसिन खायला सुरुवात करायची. जर तुम्ही एका आठवड्याने म्हणजे आज तुम्हाला कळलं की तुम्ही प्रेग्नेंट आहात आणि त्याच दिवशी जर तुम्ही ती मेडिसिन खाल्ली तर असंही होऊ शकतं की अर्ली प्रेग्नन्सीमुळे त्याच्यावर लगेच इम्पॅक्ट दिसून येणार नाही किंवा लगेचच pregnancy गेले असं होणार नाही. त्यामुळे तुम्हाला पुढचे 3 दिवस वेट करायचा आहे आणि प्रेग्नन्सीचे 40 दिवस कंप्लीट होऊन द्यायचे आहेत, म्हणजेच तुमचे पिरियड्स बंद होऊन 10 दिवस झालेले पाहिजेत, त्यानंतरच तुम्हाला हे मेडिसिन सुरू करायचे. बरं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला कोणत्याही मेडिसिन डॉक्टरांच्या परमिशनशिवाय घ्यायच्या नाही आहेत. आधी तुम्हाला डॉक्टरांकडे जायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला ह्या मेडिसिन घ्यायला सुरुवात करायची आहे. सो आता मेडिसिनबद्दल तर तुम्ही समजून घेतलं, पण या ज्या मेडिसिन आहेत ना त्या फक्त तेव्हा दिल्या जातात जेव्हा तुमच्या प्रेग्नन्सीला 2 महिने कंप्लीट झालेले नाही आहेत. जर तुम्ही प्रेग्नेंट आहात आणि त्याला 2 महिने कंप्लीट झालेले आहेत, म्हणजे 2 महिन्यांच्या वर तुमची pregnancy गेलेली आहे, तर अशा वेळेस तुम्हाला सरकारी मान्यता प्राप्त जे MTP centre असतात या सेंटरवरती जाऊनच तुम्हाला गर्भपिशवी साफ करून घ्यावी लागते आणि अशा पद्धतीनेच तुम्हाला तो जो नको असलेला गर्भ आहे तो वेगळा करावा लागतो. सो अजून एक महत्त्वाचं म्हणजे जर तुमचे 18 इयर्स कंप्लीट झाले असतील आणि तुम्हाला अबॉर्शन करायचं असेल तर अशा वेळेस आपल्या भारतामध्ये तुम्हाला कोणत्याही मेलला सोबत घेऊन जायची गरज नाही आहे. म्हणजे तुमचे फादर असतील किंवा तुमचा हजबंड आहे तर त्यांना तुम्हाला सोबत घेऊन जायची गरज नाही आहे, तुम्ही स्वतः जाऊन अबॉर्शन करू शकता. पण लक्षात राहू द्या, कोणताही निर्णय हा डॉक्टरांच्या परमिशननेच तुम्हाला घ्यायचा आहे, त्याशिवाय घ्यायचा नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणतेही घरगुती उपाय करून तुम्हाला अबॉर्शन करायचं नाही आहे, त्यामुळे बरेच कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात. हा व्हिडिओ हा तुमच्या माहितीसाठी बनवलेला आहे आणि या व्हिडिओमधली सर्व माहिती ही डॉक्टरांकडून घेतलेली आहे. सो तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला का आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल तर लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.